शाळेत जाण्याच्या तयारीत असलेल्या चिमुकलीवर भिंत कोसळून चिमुकली ठार. सहा वर्षीय चिमुकली शाळेत जाण्याच्या तयारीत असताना धुवाधार झालेल्या पावसामुळे घरातील मातीची भिंत कोसळली व या भिंतीच्या मलब्याखाली दबून सहा वर्षीय चिमुकलीचा करुण अंत झाला. सविस्तर बातमी अशी की दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अंदाजे सहा वाजता झालेल्या धुवाधार पावसाने खतीबवाड मस्तान चौक येथील अनिस अहमद टेलर यांच्या घरातील मातीची भिंत कोसळली. या घटनेत मातीच्या मलब्याखाली दबून मुस्कान फातिमा अनिस अहमद या सहा वर्षीय चिमुकलीचा मातीच्या मलब्याखाली दबून दुर्दैवी मृत्यू झाला. सहा वर्षीय चिमुकली मुस्कान ही शाळेत जाण्याच्या तयारीत असताना अचानक घराची भिंत कोसळली. या घटनेत घराचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन चिमुकल्या मुलीचा देखील जागीच करुण अंत झाला. या घटनेची माहिती पसरताच सामाजिक कार्यकर्ता तथा महाराष्ट्र अल्पसंख्याक आघाडी प्रदेश सरचिटणीस सय्यद इस्त्याक यांनी तात्काळ घटनेची माहिती तहसील कार्यालय pusad येथे देऊन नायब तहसीलदार गणेश कदम यांना घटनास्थळी पाचारण करून घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आला. टेलरिंग कामातून उदरनिर्वाह चालविणाऱ्या पीडित परिवाराला नुकसान भरपाई मिळावी अशी त्यांनी मागणी केली आहे.